कारण ज्यांना 10 वर्ष आपण संधी दिली ते मावळचे खासदार shrirang barne 10 वर्षामध्ये त्यांनी पिंपरी चिंचवड मावळमध्ये स्वतः त्यांच्या तोंडाला पानं पुसली. उठल्यानंतर उरणला JNPTला यायचं, महेश बालदींच्या बरोबर गप्पा मारायच्या आणि अन्न जिरवाला रामशेठ ठाकूरांच्या ऑफिसला येऊन बसायचं. याच्यापेक्षा तिसरं काम यांनी केलेलं नाही केव्हा तरी. पण आज त्यांची अवस्था अशी आहे, एक धोबी का कुत्ता न घारका ना घाटका आपल्याला साठी ते स्वतः हजर आहेत. आपलं त्यांना सर्वांचं तुमचं दर्शन त्यांनी घेतलेलं आहे. ही विजयाची नांदी आहे. रणरणत्या उन्हामध्ये आपण सर्वजण उपस्थित आहात, याच्यावरून आपलं प्रेम किती ओतप्रोत भरलेलं आहे त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. आपल्याला अनेक निवडणुकीचे अनुभव आहेत आणि अनेक निवडणुकामध्ये आपण मतदानही केलेलं आहे, परंतु देशातल्या ज्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये ही निवडणूक एक आगळी आणि वेगळी आहे. किंबहुना या निवडणुकीत आपल्याला जर आपण कुठे कमी पडलो तर आपल्याला या देशातल्या निवडणुका पुन्हा बघायला भेटणार नाही, अशा पद्धतीचा हैदोस या देशामध्ये आता सत्तेवर असणाऱ्यांनी केलेला आहे. प्रत्येक बाबतीमध्ये त्यांनी भूलभुलैया केलेले आहे, जुमलेबाजी केलेली आहे. तुम्हाला आम्ही काहीतरी देतो आहोत असं आकर्षण करण्यासाठी ते सातत्याने नवे नवे प्रयोग करत आहेत. गेल्या 14च्या निवडणुकीत त्यांनी सांगितलं होतं की या देशातला मी काळा पैसा आणणार आणि प्रत्येकाच्या खात्यामध्ये 15 लाख रुपये जमा करणार, असा एक जुमलाबाजी केली होती. प्रत्यक्षात काळा पैसा परदेशातून तर आला नाहीच, 15 लाख जमा करण्याचं बाजूलाच राहिले, परंतु आपल्या माथ्यावर त्यांनी महागाईचा भस्मासूर आणि बेकारीची कुऱ्हाड आपल्या माथ्यावर मारलेली आहे आणि त्याचा गांभीर्यपूर्वक विचार करण्यासाठी निवडणूक आहे. मी निश्चितपणे सांगू चाहतो की आपण सगळे सुज्ञ आहात. या देशातली क्रांतीची ज्योत धगधगली ती या शेतगडाच्या पायथ्याशी आणि त्याचे खांद्यावर मशाल घेणारे माथेरानच्या डोंगरावर ही भाई कोतवाल आणि मानिवली गावचे सुपुत्र हिराजी पाटील यांना धारातीर्थी पडावं लागलं आणि त्याच्या रक्तातून न्हावून निघालेली भूमी आहे, त्यातले तुम्ही कार्यकर्ते आहोत. तुम्हाला मी सांगण्या एवढ्या मी मोठा नाही, परंतु तुमचं योगदान या क्रांतीच्या बाबतीमध्ये निश्चितपणे मोठं आहे आणि ते काम या निवडणुकीमध्ये तुम्ही मनावर घेतलेलं आहे. हे संजोग वाघेरे पाटील हे आजच खासदार झाले असे मी तुम्हाला जाहीर करून सांगतो. कारण ज्यांना 10 वर्ष आपण संधी दिली ते मावळचे खासदार shrirang barne 10 वर्षामध्ये त्यांनी पिंपरी चिंचवड मावळमध्ये स्वतः त्यांच्या तोंडाला पानं पुसली. उठल्यानंतर उरणला JNPTला यायचं, महेश बालदींच्या बरोबर गप्पा मारायच्या आणि अन्न जिरवायला रामशेठ ठाकूरांच्या ऑफिसला येऊन बसायचं. याच्यापेक्षा तिसरं काम यांनी केलेलं नाही. आणि त्यांचा हा नित्याचा क्रम असल्यामुळे तुम्ही आम्ही सगळ्यांनी ते जाणून आहोत. आपलं हे अमूल्य मत, त्याची निशाणी मशाल आहे. शिवसेनेच्या वाट्याला धनुष्यबाण हिरावणारे हे किती गद्दार आहेत त्याची अनेक उदाहरणं मी नंतर सांगेन केव्हा तरी. पण आज त्यांची अवस्था अशी आहे, एक धोबी का कुत्ता न घारका ना घाटका. आपल्याला सोडून ज्यांनी पक्षाशी द्रोह केला त्या अजितदादांना 3 जागा वाट्याला दिल्यात, 3 जागेतला एकही उमेदवार निवडून येणार नाही. 13 खासदार घेऊन पळाले एकनाथ शिंदे, त्यांच्या वाट्याला 8 जागा आहेत, त्या 8मध्ये त्यांच्या सुपुत्राचे उमेदवार त्यांना जाहीर करता येत नाही. याच्यापेक्षा दुर्दैव त्यांच्या जीवनात काय असू शकतं? म्हणजे हा संपूर्ण त्यांचा फसफसपुरी त्यांची बाहेर आलेली आहे. आणि भाजपा हा एक पक्ष असा आहे की ज्यांना या देशामध्ये ब्रिटिशच हवे होते आणि म्हणून ते 150 वर्ष टिकले. आणि 150 वर्ष टिकवणारी हीच एक नवीन नाव घेऊन BJP नावाची एक संस्था ह्या देशामध्ये आता कार्यरत आहे. आता हे सध्या अमेरिकेची दलाली करतायत. त्यातलं एक उदाहरण देतो अमेरिकेच्या दलालीचं. नरेंद्र मोदी यावेळेला अमेरिकेला गेले आणि अमेरिकेवरून रात्री 8 वाजता भारतामध्ये आल्यानंतर त्यांनी नभोवाणी केंद्रावर आणि चित्रवाणीवर जाहीर केलं की कल से 1000 और 500 की करन्सी बंद होने वाली आहे. म्हणजे हा माणूस अमेरिकेला, देश आपला देशाच्या जागेवर भारतात कुठल्या अर्थमंत्र्याची मिटिंग घेतली नाही, कुठल्या रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरशी मिटिंग घेतली नाही, कुठल्याही मंत्रिमंडळाची बैठक घेतली नाही. मग हा जर माणूस अमेरिकेवरून येऊन या देशातली नोटबंदी करतो, याचा अर्थ ही नोटबंदी झाली कुणाशी? तर ही निव्वळ अदानी अंबानी या 2 माणसाच्यासाठी नोटबंदी केली आणि त्यांच्या श्रीमंतीत वाढ झाली, गरिबाच्या गरिबीत अजून वाढ करून ठेवली. अशा हा दुटप्पी माणूस आपल्याला या देशाला पंतप्रधान परवडणार नाही. त्यामुळे या निवडणुकीमध्ये आपण आपलं अमूल्य मत चुकून सुद्धा त्यांच्या बाजूला जाऊ द्यायचं नाही. प्रत्येक बूथवर आपण जर जबाबदारीने काम केलं तर त्यांचा कायमचा सशेमिरा आपण मिटून टाकल्याशिवाय राहणार नाही. अशी परिस्थिती आज या तालुक्यामध्ये जन्माला आलेली आहे, या जिल्ह्यामध्ये जन्माला आलेले. पलीकडचा रायगड मतदारसंघासुद्धा आपले अनंत गीते याच पद्धतीने कामाला लागले. आजच ते विजय जाहीर करतायत. जयंत पाटलांचा कसम खाल्लेली आहे. आणि मग गाव करील ते राव काय करील अशी म्हणत आहे. ज्यांना आपण मोठे केले तेच आपल्याला खायला निघाले.
ज्या तटकऱ्यांना अंतुले साहेबांनी सगळं दिलं, घराची घरपट्टी माफ केली, कर्ज माफ केलं, त्याच अंतुलेंशी दोन हात केले. ज्या शरद पवारांना, अजितदादांना सगळं दिलं, 5 वेळा मुख्यमंत्री पद भेटली, ती सुद्धा माणसं बेईमान, घरातीच बेईमान जन्माला आलेले आहेत. या बेईमानांचा नायनाट करायचा असेल तर ह्या निवडणुकीला सत्सद्विवेक बुद्धीला स्मरून आपण जर मतदान केलं आणि जिथे जिथे आघाडीचे उमेदवार आहेत, मग इथे मशाल निशाणीवर संजोग वाघेरे पाटील उभे आहेत, तिकडे मावळ रायगडमध्ये अनंत गीते मशालीवरच उभे, या दोन्ही जागा आपल्याला शिवसेनेला दिलेल्या आहेत. आपण दोन्ही मित्रपक्ष, 3 मित्रपक्ष जे आहोत त्यांनी जर मनापासून जर काम केलं तर मावळ म्हणजे रायगड हे छत्रपती शिवाजी महाराजांची पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमी आहे, इथेच क्रांती होणार. आणि हे दोन्ही उमेदवार मशाल निशाणीवर निवडून आले तर महाराष्ट्रात ते म्हणतात ना अगली बार हम इथे 45 घेणार, मग 3 तरी जागा आम्हाला कशाला देता? 45 जर आम्हाला येणार तर 3 राहिले तरी आम्हाला कशाला, सगळ्याच तुमच्या येतील. पण प्रत्यक्षात खोटं बोला आणि रेटून बोला अशी त्यांची नीती आहे. त्यांचे ह्या वेळेला ह्या मतदारसंघा महाराष्ट्रामध्ये 15 ते 16 खासदाराच्या वरती निवडून येत नाहीत. आणि जर महाराष्ट्रातच जर त्यांचा आकडा 40 वरून जर 15वर आला तर हे म्हणतात अगली बार 400 पार, कैसा करेगा 400 पार. आपण एक नारा द्यायचा की अगली बार भाजपा नहीं करेगा 200 पार, अशा पद्धतीने त्यांचा आता ससे होलपट करण्यासाठी आपण एकत्र आलेलो आहोत. निश्चितपणे आपण ही कामगिरी येत्या निवडणुकीला चांगल्या पद्धतीने पार पाडाल अशी मी मनापासून आपल्याकडून अपेक्षा करतो आणि माझं लांबलेलं भाषण पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.